नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काटेकणगेपासून चीज कॉर्न बॉल. काटेकणगे हे कंदमूळ आहे, ते कंदमूळ आपण उकडून हे खातोच, पण तुम्ही अशा प्रकारे केव्हा चीज कॉर्न बॉल बनवले आहेत का? नाही ना? तर चला तर आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. हे कंदमूळ पौष्टिक आहे. काटेकणगीचं सेवन प्रत्येकाने करणं खूप गरजेचं आहे. व्हिटॅमिन B6 आणि केरोटीन सारखे घटक असतात. आपल्या शरीराची त्वचा आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूपच हे लाभदायक आहे. हे कणगे मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून थोडंसं पाणी टाकून मी 10 मिनिटं उकडून घेणार आहे. हे बघा, कणगे मी उकडून घेतलेले आहेत 10 मिनिटं आणि थंड झाल्यावर त्याची सालं काढून घेतलेली आहेत कणग्याची. आता हे किसणीने किसून घ्यायचं आहे. त्यासाठी हे बघा, एक बाउल घेतलेला आहे आणि आता हे सर्व आपण किसणीने किसून घेऊयात. कणगे हे कंदमूळ उकडून तर आपण भरपूर वेळा खातो, पण उकडलेले कणगे हे लहान मुलं आवडीने खायला बघत नाही. मग लहान मुलांना आपण या पद्धतीने चीज कॉर्न बॉल करून देऊ शकता. कणगे उकडून घ्यायचे आणि बघा मी बनवले त्या पद्धतीने तुम्ही मुलांना बनवून द्या, नक्की आवडेल, आवडीने खातील मुलं. उकडून घेतलेले मी काटे कणगे सर्व किसून घेतलेले आहेत. आता किसून घेतलेल्या कणग्यामध्ये आता 4 चमचे मी तांदळाचं पीठ टाकून घेत आहे. तांदळाच्या पिठाच्या जागेवर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा पण वापरू शकता. त्याचा असा घट्टसर गोळा बनवून झाला पाहिजे. त्या मापाने तुम्ही पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर, मैदा घेऊ शकता. चवीपुरतं जरासं मीठ टाकून घेऊ आणि चिली फ्लेक्स टाकायचे आहेत थोडंसं. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल सुद्धा करायचा नाहीये. आता हे आपण मळून घेऊयात आणि घट्टसर गोळा करून घेऊ. इकडे मी मक्याचं कणीस घेतलेलं आहे, त्यातले थोडेसे मक्याचे दाणे काढून घेऊयात सुरीने. बघा, साधारण अर्धी छोटी वाटी दाणे मी काढून घेतलेले आहेत. एक छोटी वाटी मी चीज घेतलेलं आहे, ते पण आता टाकू. मक्याचे दाणे काढून घेतले त्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स टाकूया आणि ऑर्गॅनो थोडासा टाकायचा आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता आपण जे काटेकणगीचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे घट्टसर गोळा बनवून, तो थोडं मळून घेऊयात. आणि तुम्हाला ज्या साईजचे छोटे मोठे चीज कॉर्न बॉल बनवायचे आहेत तेवढ्या साईजचा गोळा घ्यायचा आहे छोटासा. हे बघा, हातावर थोडंसं मळून घेऊन त्याचा गोल गोळा करून घ्यायचा आणि खोलगट अशी या पद्धतीने वाटी करून घ्यायची आहे. हे बघा, खोलगट अशी वाटी करून झाली की आपण जे चीजचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे कॉर्न आणि चीजचं, ते छोटासा गोळा तयार करून त्याच्या आतमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. हे बघा, व्यवस्थित असं भरून झालं की त्याला बंद करून घ्यायचं आहे. चीज कॉर्नचं जे आतमध्ये मिश्रण भरलं आहे ते व्यवस्थित असं भरलं गेलं पाहिजे आणि वरचं कोटिंग व्यवस्थित असं बसलं पाहिजे त्याला. जर ते फाटलं वगैरे किंवा फुटलं तर ते तेलामध्ये आपण तळताना चीज बाहेर येईल, म्हणून व्यवस्थित असं बनवून घ्यायचे आहे ते बघा. आणि थोडं असे दाबून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे आपले चीज कॉर्न बॉल तयार आहेत तळण्यासाठी. याच पद्धतीने मी बाकीचे पण सर्व चीज कॉर्न बॉल बनवून घेणार आहे. अजून एक तुम्हाला करून दाखवते. काटेकणगीचे चीज कॉर्न बॉल तळण्यासाठी मी इकडे मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे तळून घेऊया. हे बघा, पहिले मी तीनच सोडते आहे तळण्यासाठी. ते आता व्यवस्थित असे 2 ते 3 मिनिटं एका साईडने तळून घेऊयात. आता याला आपण दुसऱ्या साईडने परतून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित तळून घेऊयात. हे बघा, मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून झालेले आहेत. कलर किती छान आलाय बघा आणि फुगले पण आहेत मस्त असे. आता आपण तेल व्यवस्थित गाळून काढून घेऊयात. याच पद्धतीने मी बाकीचे पण चीज कॉर्न बॉल तळून घेणार आहे.
मस्त असे पौष्टिक काट्या कणगीचे चीज कॉर्न बॉल बनवून तयार आहेत. लहान मुलं पण आवडीने खातील अशी किंवा लहान मुलांना टिफिनला किंवा नाश्त्यासाठी पण तुम्ही बनवून देऊ शकता. किती छान झाले आहेत बघा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. हे बघा, आतमध्ये तुम्हाला एक फोडून दाखवते. चीज किती मस्त वाटते बघा. चीज आणि कॉर्नचं स्टफिंग भरलेलं आहे ते. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.